नाशिकच्या आडगाव परिसरामध्ये एक दहा चाकी ट्रक पोलीस तसेच आडगावमधील रहिवासी यांनी नाशिकच्या मेडिकल कॉलेज या ठिकाणी पकडला आहे. या ट्रकचा नंबर आर जे अकरा जी बी शून्य शून्य बारा असा असून या ट्रकमध्ये म्हैस व गाईच्या मांसाचे असलेले शंभरहून अधिक गोण्या आढळून आल्यात. हा ट्रक मुंबईच्या दिशेनं मालेगाव या ठिकाणी पुन्हा हा सर्व माल भरण्यासाठी जात असताना नाशिकच्या आडगाव गावातील ग्रामस्थांनी तो ट्रक पकडला. वॉटरमधून दुर्गंधीसारखा वास आढळून आल्याने त्या ट्रक चालकाला यामध्ये काय आहे याची विचारणा केली असता या ट्रकमध्ये गाईचं मांस तसेच म्हशीचे मांस असलेले शंभरहून अधिक गोण्या आढळून आल्याने एकच खळबळ उडाली आहे. या ट्रकमधून दुर्गंधी येत असल्याने असा वास सुटला असल्यानं आडगावातील ग्रामस्थांनी हा ट्रक अडवला. घटनास्थळी आडगाव पोलीस स्टेशनचे अधिकारी तसेच कर्मचारी व आडगाव गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. अधिक तपास आडगाव पोलीस करीत आहेत. वृत्तसंकलन रफिक सय्यद.
आडगाव ब्रिजजवळ एक ट्रक आहे चौदा टायर आणि त्याच्यामध्ये एक मांसाचा ट्रक आहे म्हणून दुर्गंधयुक्त वास येत आहे म्हणून आम्हाला माहिती मिळाल्यानुसार आम्ही सदर ठिकाणी आलो. तर सदर ठिकाणी एक चौदा टायरचा ट्रक आहे, एम आर आर जे अकरा जी बी झिरो झिरो बारा हा नंबरचा ट्रक मिळून आलेला आहे. त्याच्यामध्ये जनावरांची कातडी आणि शेण खतयुक्त पोटातील मांस मिळून आलेलं आहे. सदरचा ट्रक चालक यास ताब्यात घेतलं आहे. त्याचं नाव आहे कप्तान चंद, त्याला ताब्यात रामकिशन सिंग राहणार आग्रा उत्तर प्रदेश याला ताब्यात घेतला असून सदरचं मांस नेमकं कोणत्या जनावरांचा आहे बाबत वैद्यक पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर आहेर सर यांना बोलून त्याचे सॅम्पल घेतलेले आहे आणि ते सॅम्पल आपण तपासणीला पाठवून सदर गाडीचा पंचनामा आणि सदरचं मांस आपण जप्त केलेला आहे आणि त्याची पुढील कारवाई करून गुन्हा दाखल करून पुढील कारवाई करत आहोत.
नेमकी ट्रक कुठून आला होता आणि कोणत्या दिशेने चालला होता?
हा मुंबई इथून आलेला आहे आणि सदरचं माल हे मांस हे हे एकदम दुर्गंधयुक्त खराब झालेलं सडलेलं माल आहे आणि तो कानपूर इथे घेऊन जात आहे असं सांगत आहे आणि ते आपलं मत्स्यासाठी खाद्य म्हणून घेऊन जात आहे. तरी सदरचा माल हा उघड्यावर तो घेऊन जात आहे आणि असे मानवी जीवनास आरोग्यास धोकादायक असं मांस आहे आणि तो उघड्यावर घेऊन जात आहे. त्याच्याकडे कोणत्याही प्रकारची परवानगी असं मांस घेऊन जाण्याची नाही आहे. त्यामुळे आपण वरिष्ठांनी पुढील कारवाई करत आहोत.
गाडी गाडी चालक ज गाडी चालक आहे, ज्या मालकाचं जर नाव माहीत पडलं आहे का? त्याच्यावर काही गुन्हा दाखल?
गाडी चालक आणि मालक एकच आहे.
ओके.
आपण त्याचे डॉक्युमेंट चेक केले गाडीचे, गाडी चालक आणि मालक एकच आहे.
पण त्याच्याकडून मगाशी विचारणा केली, जो गाडी मालक वेगळा आहे आणि चालक तो आहे.
नाही नाही गाडी चालक मालक एकच आहे. कुठे आर सी ते
आरसी बुक द्या त्याचं.
ते आता मोज माफ करू.
गाडीचं आरसी बुक द्या अक्षय, गाडीचं आरसी बुक दे.
ओके.